आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा भाजपचे रायगड जिल्हा कार्यकारी सदस्य रवींद्र भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले याप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की येथील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि विकासात्मक कामांना गती देण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय महत्वाची भूमिका बजावेल रवींद्र भगत यांनी सांगितले की आपण कळंबोलीच्या सर्वांगीण विकासासाठी अखंड प्रयत्नशील असून अनेक कामे पूर्णत्वास येत असल्याने आगामी वर्षभरात कळंबोलीचा कायापालट होईल असा ठाम यावेळी भगत यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते भारतीय जनता पार्टीचे आमचे खंदे असे नगरसेवक रवींद्र भगत यांच्या कार्यालयाचं जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवा भारत घडवण्यासाठी ज्या पद्धतीनं देशभरामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत वेगवेगळ्या पद्धतीची कामं पार पडत आहेत यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा जोमानं काम होतंय केंद्र सरकारच्या योजनांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची जोड मिळते आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जनता पार्टी सर्वसामान्य माणसांची कामं करू शकत आहे आणि आज या कार्यालयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या परिसरातल्या लोकांना जे जे अडचणी भेडसावत आहेत या अडचणी सोडवणं आणि त्याचबरोबर विकासाची वेगवेगळी कामं त्यांच्यासाठी आणणं यासाठी या, या कार्यालयाचा रवींद्र भगत आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निश्चितपणाने उपयोग होईल जी हे अतिशय असे कार्यकर्ते आहेत त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आज जे जे भारतीय जनता त्या सगळ्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही माध्यमातून त्यांच्या वरती विश्वास ठेवणारे अनेक लोक आहेत यांची सुद्धा कामं करण्यासाठी सुद्धा या पक्षप्रवेशाला बळ मिळेल प्रथम आपल्याला सांगू शकतो निश्चित की हा जनसंपर्क आलाय आ, या कळंबलीमध्ये मध्ये माझे तीन जनसंपर्क कार्यालय आहेत त्याच्यामध्ये मध्यवर्ती कार्यालय म्हणजे मोठा जो कार्यालय तो इथे आहे गेल्या पंधरा वर्षापासून इथेच माझा जनसंपर्क आला आज ग्राउंड प्लस वन अशा दोन्ही मुलींनी रिल्युशन केलं फर्स्ट फ्लोअरला पण जनसंपर्क मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून या जन जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक लोकांची जनसेवेची कामं करत आहेत आणि त्या नित्यनिमाणे करत आलो आज आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या बऱ्याच दहा वर्षापासून सातत्याने सेडको असेल महानगरपाल पालिका असेल यांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे कळंगलीतला विकास व्हावा या दृष्टीने सातत्याने दिवस रात्र जीवाची कुठलीही परवा न करता आंदोलन केलं उपोषण केलं कोरोनाच्या सारख्या महामारीमध्ये पण मी उपोषणालाचा आधार घेतला आणि कळमुलीचा विकास व्हावा हे एक मात्र कारण आणि हे माझा निर्धार आहे या निर्धारसाठी मी कळमुळीच्या माच्या माध्यमातून ज्या समस्या होत्या या पनवेल महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये असेल स्थायी समितीमध्ये असेल सातत्याने कळमुरीतला विकास व्हा आज आपण राहिलं रस्ता पाहिले असेल या कळमुरीतला जो मोठा रस्ता चालत आहे माननीय गणेश देशमुख साहेब यावेळेस माझा आठवावीला वाढदिवस होता कळंबली गावात अनेक विकासाची कामं जी मी आंदोलनच्या मा माध्यमातून मंजूर करून घेतली काही प्रमाणात कामं राहिली परंतु त्या कामे मंजूर झाली त्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनी मला ग्वाय दिली तर भगत साहेब तुम्ही सातत्यानं कळंगुलीवर अन्याय होते अन्याय होते सातत्याने मांडता पण भगत साहेब तुम्हाला माझा रिटायरमेंट म्हणजे इथनं मी ट्रान्सफर होणार काही काळानंतर त्यांना असं समजलं पण तुमचा एक कळमुलीतलं काम जो रस्ता आहे या ठिकाणी त्यांनी ग्वाय दिली याचा भले शहर श्रेय कोणीही घेऊ द्या परंतु एक नक्कीच आहे लोकांची सातत्याने मागणी होत असताना मी सातत्याने लोकांचे लोका प्रश्न हे महानगरपालिकेमध्ये मांडत असताना काही प्रमाणात आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनी सुद्धा आणि सत्तेमध्ये असणारी लोक सुद्धा यांनी सुद्धा मला जवळून पाहिलं आणि त्याच माध्यमातून मी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक कामं ही कळंबुलीतल्या विकासाच्या दृष्टीने मांडलेली आहेत आणि ती मला वाटतं या वर्षभराच्या आतमधून कळंबुलीचा काय पलट होणार हे गावी बाब माझ्या विरोधात कोण नगरसेवक आहे मी मागेल पण बघितला नव्हता का कोण महानगरपालिकेमध्ये माझ्या उभे जो असेल तो मला असं कोणाच्या बद्दल बोलायचं नाही फक्त जनतेने कळमुलीला सांगायचं मला काल करायला सांगायची गरज नाही रवींद्र भगत काय काम करतो हे कळमुली जाणून आहेत त्याच्यामुळे मी काम करत असताना कोण कोण काय करतो त्यापेक्षा मी काय स्वतः काम करतो लोकांसाठी एवढं मात्र मी घेतो आणि बाकी सहकारी माझे जसं तुम्ही नाव मोठ्या असतील कातारदाय माझ्या सगळ्या कमी कमीच फरकामध्ये त्यांचा पराभव झाला पण आता आम्ही सहज एकत्र आहात मला वाटत नाही का आता कुठली कठिणाई आमच्याकडे आहे कलमुलीकरांचा प्रेम आणि कलमबुलकरचा जो उत्साह पाहता आम्ही चारही जण आमच्या आमच्यासोबत जो येईल टक्के निवडूल या कलंगुलीच्या होतीने आपल्याला प्रश्न विचारला जातो राजकीय रुदरी हे माझा जनता आहे आणि जनताच राहणार आहे भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आपल्या कार्यकर्णीवर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने पक्ष प्रवेश झालेला याकडे कशा प्रकारे तुम्हाला सांगतो पक्ष प्रवेश हा निमित्त मात्र आहे मी आगे ज्या वेळेस काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा एक पदाधरेखे नव्हतो फक्त शेतकरी कामगार पक्षाचं काही गोष्टीच्या सुरुवात झाली त्या माध्यमातून मी कुठल्याही लोकांना माझ्यासोबत पक्ष केले रवींद्र भगत म्हणून मला सह माझे आपल्याला असेल मित्रांत अनेक जे आहेत कुठल्याही पक्षाचे नाहीत कुठल्या पक्षाचे पण आहेत पण ते मला शुभेच्छा देण्यासाठी इथे आले कारण त्यामध्ये पक्ष काही असतात रवींद्र भगत हा आपला काम करतो जनतेचा काम करतो त्याचा कुठलाही पक्षाचा असू द्या तो माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मी ही गाडी आपल्याला देतो साहेब आपल्या सा, आप पार्टी होते तेवढीच ताकद डबल ताकद भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या मागे दिसते स्थानिक पक्ष आणि राष्ट्रीय पक्षामध्ये काय आपल्याला मग भाषणामध्ये सांगितलं का खर तर मी बोललं नाही पाहिजे मी पक्षात काम केलंय परत काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला कुठल्याही पक्षाची गरज नसते परंतु एक नक्कीच आहे का या ठिकाणी काम करत असताना भारतीय जनता पार्टी हा एक वेगळाच महामेरू आहे म्हणजे देशामध्ये जो काम करत असताना आदरणीय मोदी मो, साहेब आता मी मोदी साहेबांवर मो एवढं बोलणारा मोठा कार्यकर्ता नाही परंतु त्यांचे जे विजन आहेत ना ते खूप वेगळे आहेत आपल्याला सांगायचं होतं मी थोड्याच वेळेला पूर्वी म्हटलं का एक स्थायी समितीमध्ये ज्यालाच मार्ग स्थायी समिती रायगड जिल्हा सदस्य म्हणून मला घेतला कमिटीवर त्या कमिटीमध्ये मी पाहिलं वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही लोकांच्या कमिटिव्ह मध्ये कसं राहू शकता रोज त्यांचे एक ना दोन कार्यक्रम आहे तुम्ही काही करा ना तर नाही करा पण त्यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये अशी सिस्टम आहे का तुम्हाला काम करून घ्यावं लागेल जनतेची काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टी हे एक पक्ष आहे भारतीय जनता पार्टीवर आपला विश्वास आहे आपण भूमिपुत्र आहात भीमा नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला पेटलेलं नाहीये काय हा मी छोटासा कार्यकर्ता आहे किंवा याच्यावर मी बोलू शकत नाही पण नक्कीच देवा पाटलांचा नाव दिलं आणि घेणार यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेब असतील प्रशांतजी ठाकूर साहेब आदरणीय जैन मात्रे आहेत परशे ठाकूर आहेत उत्तम मात्रे आमचे माझे सहकारी आहेत म्हणजे ज्यांच्यासोबत मी काम करू त्यांच्या महाराष्ट्राने मी बऱ्याचशा ठिकाणी काम केले आणि करतोय त्याच्यामुळं मला शंभर टक्के विश्वास आहे का आदरणीय देवा पाटील साहेबांचं एअरपोर्टला नाव लागणार याची शंभर टक्के खात्री नक्कीच दादा भगत हे शेका पक्षात असतानाही जनसंपर्क चालवतच होते पण आज जनसंपर्क चालवत असताना जी त्यांच्याकडे रेलचेल चालू असते दिवसभरात ती काय अविस्मरणीयच आहे आणि आज आमच्या ह्या मायमावल्या आमच्यासोबत आल्यात आणि आम्हाला नक्कीच रवींद्र दादांना बल देतील मला बल देतील आणि या जनसंपर्क कार्यालयातून चांगले चांगले प्रश्न उत्तर येऊन जातील आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवायला दादा बसलेलेच आहेत आणि त्यांच्या माध्यमान आम्ही पण थोडे थोडे काहीतरी करू आणि या जनसंपर्कातून प्रत्येकाचं काम शंभर टक्के होईल असंच बोलतो तसं तर आपण पहिल्या दुसऱ्या पक्षात असताना सुद्धा महिला माझ्यासोबत होत्याच पण आज ज्या आमच्या भारतीतही वाघ असतील सुमतीताई पाटील असतील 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 आमच्या शुभांगीताई असतील असतील पण आता बलिपताचं नाव नाही घेऊ शकत पण सगळ्याच महिला ज्या पहिल्यापासून होत्या त्या आजपर्यंत गेल्या नव्हत्या त्या आज आमच्या सोबत येऊन आम्हाला खरंच त्यांनी बलकटी दिलेली आहे आणि शंभर टक्के आमचा विजय हा त्यांचा विजय असणार आहे शंभर तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि वर आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत संपर्क अक्षय कांबळे शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस